श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आपल्या रोजच्या धकाधकीच्या धावपळीच्या जीवनात ही छोटीशी सेवा आपण उठता बसता चालता बोलता केव्हाही करू शकता आणि अप्रत्यक्षपणे आपण स्वतःलाच या सेवेद्वारे मोटिवेट करत राहतो. तर काय म्हणायचे आहे, आपल्या स्वामींचा तारक मंत्र की जो अतिशय प्रभावी आहे आणि त्याचे अगणित फायदे आहेत आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मनाला मनशांती देणारा आणि मनात एक ऊर्जा भरणारा असा हा श्री स्वामींचा तारक मंत्र दररोज म्हणायला विसरू नका. आपले स्वामी सतत आपल्यासोबत असतात हेच यातून आपल्याला लक्षात येईल. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी हि माय. आज्ञे विना काळ नानेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्यावीन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी जाघेई हाती. न सोडी कदा स्वामी जाघेई हाती, न सोडी कदा स्वामी जाघेई हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी. तर असा हा स्वामी समर्थांचा तारक मंत्र दररोज म्हणा किंवा श्रवण करा. अतिशय समाधान लाभेल आणि आनंद मिळेल, मन शांत होईल, अगदी शांत. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Like, follow and share. Shri Swami Samarth.